पवित्र श्रावण मासाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव गंगा गोदावरी घाटावरील सुरक्षा कठडे तातडीने दुरुस्त करणे, स्नानासाठी येणाऱ्या महिला भगिनींसाठी सुरक्षित वस्त्र बदलण्यासाठी सुरक्षित कक्षांची उभारणी करणे आणि अमरधाम परिसरात महिलांसाठी स्वतंत्र स्नानगृह उभारण्याची मागणी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगावच्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने एका निवेदनाद्वारे मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली. सदर निवेदन कार्यालयीन अधीक्षक कविता सोनवणे यांनी स्वीकारले आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गोदातीरी परिसर श्रावण मासात भक्तांनी फुलून जातो. सोमवारी होणाऱ्या गंगा गोदावरी महाआरतीस हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. परंतु गोदाघाटावरील लोखंडी सुरक्षा कठडे मोडकळीस आलेले असून त्यामुळे संभाव्य अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. हे कठडे तातडीने दुरुस्त करून नागरिकांचे जीवित सुरक्षित करण्याची मागणी प्रतिष्ठानने केली आहे. तसेच श्रावण महिन्यात गोदा तीरावर स्नानासाठी येणाऱ्या महिला भगिनींसाठी वस्त्र बदलण्यासाठी स्वतंत्र व सुरक्षित दालनांची व्यवस्था आवश्यक. तात्पुरती व्यवस्था संजीवनी युवा प्रतिष्ठान करत आहे, मात्र दीर्घकालीन व्यवस्था पालिकेने करण्यासाठी नियोजन करावे. धार्मिक भावना, सामाजिक सुरक्षितता आणि सन्मान जपत येत्या दोन हजार सत्तावीसच्या महाकुंभाची पूर्वतयारी म्हणून अशा संरक्षित कक्षांची निर्मिती नगरपालिकेच्या देखरेखीखाली व्हावी, अशी विनंतीही करण्यात आली आहे. सुरक्षा रक्षक, सीसीटीव्ही यंत्रणा, आपत्कालीन सेवा यांचा समावेश असलेली भक्कम यंत्रणा उभी करणे ही काळाची गरज असल्याचेही प्रतिष्ठानने स्पष्ट केले. यंदाच्या श्रावण महिन्यासाठी वेळेचे बंधन लक्षात घेता प्रतिष्ठानकडून तात्पुरत्या स्वरूपात एक महिन्यासाठी असे कक्ष उभारण्यास नगरपालिकेची परवानगी मागण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव अमरधाममध्ये अंत्यविधीनंतर धार्मिक विधींच्या अनुषंगाने स्नान करण्यासाठी महिलांसाठीही स्वतंत्र स्नानगृह व वस्त्र बदलण्याची सोय व्हावी यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात यावा, अशी मागणीही करण्यात आली. या निवेदनाच्या माध्यमातून संजीवनी युवा प्रतिष्ठानने सार्वजनिक सुरक्षेसोबत महिलांच्या स्नानाची जाणीव प्रशासनाकडे बांधिलकीने प्रश्न मांडले आहेत. यावेळी प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कोपरगाव नगर परि नगर परिषद इथे एक निवेदन द्यायला आलेलं आहे की बुवा आता श्रावण सोमवार आहे, कुंभमेळा आहे, त्या दृष्टीने नदीच्या कडेला आंघोळ करायला भरपूर पब्लिक येत राहते आणि त्यांना काहीतरी सोयुक्त किंवा त्यांना काहीतरी चेंजिंग रूम काहीतरी बांधण्यासाठी ते लई आवश्यक गोष्ट आहे. कारण महिलांची अडचण होती, ते माणसांची पण अडचण होती, ते लवकरात लवकर करावं ही आम्ही विन म्हणजे विनंती करतो प्रशासनाला, सी ओ साहेबांना निवेदन त्या संदर्भात आम्ही द्यायला आलो. फक्त ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ती मार्गी लागावं ही आम्हाला त्यांना विनंती.
आज कोपरगाव नगर परिषद येथे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवक यांनी आज सी ओ साहेबांना जे निवेदन दिले, त्यात पहिला मुद्दा की सालाबादप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे चारही सोमवार गंगा आरतीचं आयोजन केलं आहे. तर त्या गंगा आरतीनिमित्त पहिली आमची मागणी की जे पुलाच्या जे रिलिंग्स ज्या पडलेल्या आहे, त्या तुटलेल्या आहे, त्याची लवकरात लवकर नगरपालिकेने दुरुस्ती करावी. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की पली पुलाच्या पलीकडच्या साईडनी महिलांसाठी जे वस्त्र बदलण्यासाठी ज्या काही चेंजिंग रूम असतात त्या आम्ही आता बांधून द्यावा त्यांनी. आता सध्या पुरतं आम्ही तात्पुरत्या स्वरूपात विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व संजीवनी युवा परिषदांतर्फे आम्ही सध्या त्या तात्पुरत्या स्वरूपात त्या बांधून घेणार आहे. पण त्या याच्यावर न राहता नगरपालिकेने त्या पक्क्याच्या पक्क्या बांधावा, कारण की भविष्यकाळात की पुढच्या वर्षी हा जो कुंभमेळा जो आहे त्याचे आयोजन केले आहे, तर आपल्या गो कोपरगावच्या साईडनी शहरामधून ती गोदावरी नदी पावन नदी सदनांची भूमी आहे. इथून बरेचसे भाविक दर सोमवारी स्नानासाठी येतील, तर महिलांची कुठलीही गैरसोय नाही होऊ म्हणून नगरपालिकेने या गोष्टीवर व्यवस्थित ध्यान दिलं पाहिजे. आणि नगरपालिकेला पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे ही सांगायची वेळ यायलाच नको होती, कारण की ज्या भविष्यकाळामध्ये वर्षभरावरती कुंभमेळा आहे, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी नगरपालिकेने लवकरात लवकर त्या पूर्ण करून घेतल्या पाहिजे, ज्या काही भाविक भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि आमच्या ज्या मागण्या आहे या लवकरात लवकर शिवसाहेब नगरपालिकेने या पूर्ण कराव्या, ही त्यांच्या आम्ही निवेदन आम्ही त्यांना दिले आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने व माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावणी सोमवार हे ह्या महिन्यात ह्या अठ्ठावीस तारखेपासून चालू होणार आहे. तरी सर्व कोपरगावकरांना आणि शिवसाहेबांना आम्ही विनंती करायला आलो आहे आणि निवेदन दिलं आहे त्यांना की आपण महिलांना वस्त्र बदलण्यासाठी त्या नदीच्या कडेला दोन चेंजिंग रूम तयार करावे. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी कायमस्वरूपी कर केलं करायचे असं सांगितलेलं आहे त्यांना, पण तात्पुरत्या स्वरूपात आपलं संजीवनी प्रतिष्ठान करणार आहे ही पण त्यांच्याकडे परमिशन मागण्यासाठी आम्ही आलो. त्याचबरोबर आपला गोदाघाट या ठिकाणी कठाडे वगैरे तुटलेले आहे, पुलाचे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ते कृपा करून आपल्या नगर परिषदेने लवकरात लवकर ते दुरुस्ती करावं आणि सर्व येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पुलाचं काम चांगलं आणि व्यवस्थित करून लोकांना त्याची गैरसोय होणार नाही याची का काळजी घेऊन लवकरात लवकर त्यांनी आपलं काम करून पूर्ण करून द्यावं ही सर्व सर्व युवा सेवकांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती आणि निवेदन देण्यास या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.
कोपरगाव नगर परिषद येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपले तालुक्याचे भाग्यविधाते तसेच आपले युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचं नेतृत्व करणारे आपले विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आपण एक नगरपालिकेला निवेदन देत आहोत की श्रावणी सोमवारानिमित्त तसेच श्रावण महिना पूर्ण महिनाभर आपल्या नदीच्या कडेला, गोदावरी मातेच्या नदीच्या कडेला खूप गर्दी असते. त्यातले त्यात महिलांची जास्त गर्दी असते. महिलांच्या आंघोळीनंतर जे कपडे बदलण्याची मोठी समस्या आहे, ती समस्येवर आपल्याला निवारण करण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे एक तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला शेडची परवानगी द्यावी. तसेच पुढील वर्षी नगरपालिकेने स्वतः एकदम कायमस्वरूपीचा एक अ, वस्त्र निवारण अ, बदलण्यासाठी आपल्याला निवारा करावा, ह्या विनंती करण्यासाठी तसेच हे लेखी आश्वासन देण्यासाठी आपण नगरपालिकेत आलेलो आहोत. तसेच आपल्या श्रावणी सोमवारनिमित्त आपण चार आरत्या करत असतो. त्या आरतीनिमित्त आपल्याला गर्दी होत असते. गर्दीच्या निमित्ताने पुलावर पुलाचे कठडे तुटलेले आहेत. तसेच घाट जो आहे आपला, तो घाटाची अवस्था बिकट झालेली आहे. ती घाटाची दुरुस्ती करावी. तसेच नाही का <clears throat> रेलिंगचं काम व्यवस्थित करावे, याच्यासाठी पण आपण एक विनंती अर्ज त्यांना दिलेला आहे. त्यांनी तो लवकरात लवकर करावा ही नम्र विनंती.